वंचित, शोषित, पीडित, दिव्यांग यांचे दुःख तसेच प्रतिकूलतेशी झगडताना करावा लागणारा संघर्ष समाजापुढे पारदर्शक स्वरूपात आणण्यासाठी चित्रपट माध्यम नक्कीच प्रभावी ठरू शकते. सदर वास्तव्यवाद चित्रपटांच्या माध्यमातून पुढे आणण्यास, सदर वर्गाचा विकास घडवण्याच्या दृष्टीने सक्रिय होण्यासाठी समाजाला नवी दिशा मिळू शकते, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कीर्तीचे विचारवंत, कलावंत, साहित्यिक डॉक्टर मधुसूदन घाणेकर यांनी केलंय. ज्येष्ठ साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ता सौ वसुधा नाईक यांनी लिहिलेल्या कथेवर वास्तव क्रिएशन तर्फे रमाची पाटी या बालचित्रपटाची निर्मिती तयार करण्यात आली. सदर चित्रपटाच्या कथा लेखिका वसुधा नाईक, दिग्दर्शक प्रमोद सूर्यवंशी आणि बालकलाकार ऋतुजा शिनगारे यांना मधुरंग इंटरनॅशनल फिल्म्स संस्थेतर्फे Madhurang International Films Award Doctor Madhusudan Ghanekar यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर घाणेकर आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलत होते. शाळेत शिक्षकेची जबाबदारी सांभाळताना, विद्यार्थी घडवताना काही वंचित विद्यार्थ्यांच्या अनुभूतीतून रमाची पाटी कथा साकार झाल्याचं वसुधा नाईक यांनी पुरस्काराला उत्तर देताना सांगितलं. या प्रसंगी पुणे विद्यार्थी गृह मराठी विभाग शिशुनिकेतनच्या मुख्याध्यापिका अरुणा कांबळे यांना ब्रह्मज्ञान विश्वपीठातर्फे आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कारही डॉक्टर मधुसूदन घाणेकर यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. समारंभाचं औचित्य साधून डॉक्टर घाणेकर संपादित विश्वविक्रमी डहाळी अनियतकालिकाच्या 597व्या अंकही याप्रसंगी प्रकाशित करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक मधुरंग इंटरनॅशनल फिल्म्सचे निमंत्रक मधुकर्णिका सारिका सासवडे यांनी केलं. दिग्दर्शक प्रमोद सूर्यवंशी तसेच मुख्याध्यापिका अरुणा कांबळे आणि शिक्षक प्रतिनिधी श्रद्धा ताम्हणकर यांचीही भाषणे झाली. युवा विश्वच्या सचिव सुचेता प्रभुदेसाई यांनी आभार मानले. महिला सन्मानच्या सचिव कवयित्री दीपाराणी गोसावी, युवा कार्यकर्त्या माधुरी भागवत आदी मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांना रमाची पाटी चित्रपट दाखवण्यात आलाय. प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kalaranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.